कर्जत तालुक्यातील कळंब बोरगाव या रस्त्याचे काम जून महिन्यापासून सुरू करण्यात आले होते. या रस्त्यासाठी तब्बल एकोणऐंशी लाख रुपये खर्च करण्यात येत आहेत. मात्र खडीकरण केले जात असतानाच रस्त्यावरची खडी अनेक ठिकाणी उखडून बाहेर आली आहे. त्यामुळे काही तरुणांचे अपघात देखील झाले आहेत. ठेकेदाराने खडीकरण करताना डांबरात कसूर केल्याने ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
अ, बघताच का हा रस्ता फार प- उधळलेला आहे आणि अ, इथे फार ॲक्सिडेंट पण होतात आणि रात्री पण एक पो- मुलगा त्या गाडीवरून पडलेला आहे आणि अशा प्रकार अशा प्रकारची ही अवस्था आहे रस्त्याची.
आणि मोरीचा काय प्रॉब्लेम आहे नक्की?
मोरीचं बघा ना, पहिले हा मोरी सरळ होती, आता हे अ, बांधकाम करून ही क्रॉस केलेले आहे. तु तुम्हाला दिसतेच बघा ना.
दरम्यान तब्बल एकोणऐंशी लाख रुपयांचे काम होत असताना त्याचा दर्जा अनेक ठिकाणी खालावलेला आहे. तर बांधकाम विभागाकडून ठेकेदाराला अनेक वेळा नोटिसा देण्यात येऊन देखील ठेकेदार त्या नोटिसीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आता रायगड जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग ठेकेदारावर कारवाई करणार की त्याचे लाड करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.